अहिल्यानगरच्या गोळेगावातल्या ग्रामस्थांनी आंदोलन पुकारलं. पाझर तलावाची दुरुस्ती करून साठवण क्षमता वाढवावी ही त्यांची मागणी आहे. पाझर तलावाला सिमेंटची भिंत बांधावी, उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी सोडण्याची व्यवस्था करावी या प्रमुख मागण्यांसाठी ग्रामस्थांनी धरणं आंदोलन सुरू केले. मात्र गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाची प्रशासन दखल घेत नाही असा आरोप आंदोलकांनी केला. तसंच पाझर तलावातच जलसमाधी घेऊ असा इशारा सुद्धा देण्यात आला. गेल्या 10 वर्षांपासून तलावाच्या दुरुस्तीची मागणी केली जाते.
मुख्यमंत्री महोदयांना दिलं, पंकजाताई मुंडे यांनाही दिलं, त्यांचा Dhananjay Munde साहेब असतील त्यांनाही निवेदन दिलं. अशा अनेक मंत्र्यांना निवेदन देऊनही आमच्या या ठिकाणी आजपर्यंत कुठलाही रिप्लाय आम्हाला आला नाही. त्यामुळे आम्ही ठरल्याप्रमाणे 24 तारखेला या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. आणि आपल्या माध्यमातून मायबाप सरकारला एवढंच सांगू शकतो की जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ हे धरणे आंदोलन तर चालू ठेवणारच आहोत, पण याही व्यतिरिक्त वेगळे काही आंदोलन करून शासनाचं लक्ष या ठिकाणी केंद्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
भिंतीची उंची व तलावाचे खोदीकरण करण्यासाठी सर्व शेतकरी आंदोलनाला बसलेले आहेत. तरी आज तिसरा दिवस उलटूनही शासनाच्या कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्यांनी किंवा महसूल विभागाच्या अधिकारी या आंदोलनाची आमची दखल घेतलेली नाही. तरी बी समस्त गावातील सगळे ग्रामस्थ जर या आंदोलनाची आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही 2 दिवसाचा अल्टिमेटम देऊन पूर्ण गावकरी घेऊन याच पाझर तलावात आम्ही जलसमाधी आंदोलन करू आणि त्या तलावाच्या पाण्यात जलसमाधी घेऊ असं शासनाला ठोकून निवेदन सांगतो.